गरमागरम टम्म फुगलेली खरपूस अशी बाजरीची भाकरी कुणाला खायला आवडणार नाही. पण बऱ्याच वेळा काय होतं की बाजरीची भाकरी ही फुलत नाही किंवा थापताना ती तुटते, कधी कधी तिची चव ही कडवट लागते. या सर्व चुका टाळण्यासाठी कुठली काळजी घ्यायला हवी ते सगळं या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, खूप महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. तर चला रेसिपी सुरू करूयात. इथे मी दोन वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ हे गिरणीवरून दळताना थोडं जाडसरच दळून घ्या. आपण यात थोडं मीठ घालूयात आणि आता थोडं थोडं पाणी घालून बाजरीचं पीठ अगदी छान मळून घेऊया. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. बाजरी गिरणीवरून दळताना एकाच वेळी खूप जास्त दळायची नाही, कारण जसजसं बाजरीचं पीठ हे जुनं होत जातं त्याची चव कडवट होत जाते आणि पीठही निकस होतं. भाकरी थापताना भाकरी तुटते. मग अशा निकस झालेल्या पिठात जर आपण थोडं तांदूळाचं पीठ मिक्स केलं तर भाकरी ही तुटत नाही, पण तरी देखील तिची चव थोडी कडवटच लागते. म्हणून शक्यतोवर खूप जास्त बाजरी एकाच वेळी दळून ठेवायची नाहीये. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ अगदी छान मळून घ्यायचं आहे. भाकरीसाठी पीठ मळताना एकाच वेळी खूप जास्त पीठ मळायचं नाहीये, फक्त दोन ते तीन भाकरी होतील एवढंच पीठ मळून घ्यायचं आहे, नाहीतर मग नंतर पुन्हा त्याची भाकरी जमत नाही. आता आपण एका भाकरीसाठी लागणारा पिठाचा गोळा काढून घेऊयात आणि बाकीचं पीठ साईडला करून ठेवून देऊयात. आणि आता पुन्हा भाकरीचं पीठ हे हाताच्या तळव्याने छान मळून घेऊयात, जेणेकरून पिठामध्ये छान चिकटपणा तयार होईल आणि आपल्या भाकरीला अजिबात तडे जाणार नाहीत आणि भाकरी ही अगदी एकसारखी मऊसूत अशी होईल. अगदी हाताच्या तळव्याने छान त्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ छान मळून झालं की त्याला आपण गोलाकार देऊन घेऊया. हाताची अशी ओंजळ करून त्या ओंजळीने अगदी त्याला लांबट असा आकार देऊन घेऊया. माझी आजी अगदी याच पद्धतीने भाकरी करायची. आता आपण याला हलकासा वरून दाब देऊन त्याचा गोल गोळा तयार करून घेऊया. आता आपण भाकरी ताटात न थापता पोळपाटावर थापून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर पोळपाटावर कोरडं पीठ घालून घेऊयात, म्हणजे भाकर ही पोळपाटाला चिकटणार नाही. आता पीठ छान पसरवून झालं की यावर तयार केलेला गोळा घेऊया आणि आता त्याला तळ हातालाही थोडं आपण पीठ लावून घेऊयात. सुरुवातीला त्याला थोडासा हलका दाब देऊन बोटाने भाकरी गोल गोल करत फिरवूयात आणि साईडच्या बोटांनी सुद्धा तिला छानसा सपोर्ट देऊया आणि हलकी हलकी भाकर थापून घेऊया. जर तुम्हाला भाकर थापता येत नसेल तर तुम्ही हातांऐवजी लाटण्याचा देखील वापर करू शकता. अगदी हळूवारपणे लाटणं फिरवून देखील तुम्ही भाकरी लाटून घेऊ शकता. आता साईडचं जे पीठ आहे तुम्ही बघू शकता ते सगळं आपण आत घेऊया, जेणेकरून भाकरीचा आतला भाग खूप ओलसर होणार नाही आणि भाकरी अगदी छान सरकेल. आता अगदी अलगदपणे हळूवारपणे भाकर थापून घेऊया. भाकरीच्या काठांना आपण बोटाने दाब देऊया आणि सेंटरमध्ये तळव्याने दाब देऊन छान भाकर थापून घेऊया. आणि भाकर थापताना भाकर सरकलीच गेली पाहिजे, नाहीतर मग ती पोळपाटाला चिकटून बसेल. आणि पोळपाटावर भाकर करण्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे ज्यावेळेस आपण भाकर तव्यावर टाकण्यासाठी हातावर घेतो त्यावेळी पोळपाटावरनं हातावर भाकर घ्यायला खूप सोपी जाते. तुम्ही बघू शकता इथे भाकर खूप जाड किंवा खूप पातळही केली नाही, अगदी मध्यम चपातीपेक्षा थोडी जाड अशी भाकर केलेली आहे. आता आपण ती अलगद हातावर पलटवून घेऊ. तुम्ही बघू शकता अजिबात भाकर तुटलेली नाहीये आणि पोळपाटामुळे अगदी सहज ती हातावर घेता आली आहे. आता तवाही छान तापलेला आहे. आता तव्यावर अलगद भाकर घालून घेऊया आणि लागलीच त्यावर पाण्याचा हात पसरवून घेऊया. अगदी काठापर्यंत पाण्याचा हात लागला गेला पाहिजे, जराही भाकर कुठे कोरडी राहता कामा नये. आणि ही सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम थोडी मंदच ठेवा, नाहीतर हाताला खूप वाफ लागते. आता तुम्ही बघू शकता वरचं पाणी अगदी थोडं आवठळलेलं आहे, खूप जास्तही कोरडं भाकरवरून करायची नाहीये. आता मात्र गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि भाकर पलटवून घ्यायची आहे. आता जोपर्यंत भाकर खालून पूर्णपणे भाजली जात नाही तर चुकूनही त्याला उलटणं किंवा चमचा लावून घ्यायचा नाहीये, नाहीतर त्यामुळेही भाकर फुलत नाही. आता बघा हळूवारपणे भाकर अगदी छान झालेली दिसते आणि ती जराही चिकटलेली नाहीये. आता आपण बघूयात अगदी छान भाकर खालून खरपूस भाजली गेलेली आहे. आता आपण हिला उलटवून घेऊया. तुम्ही हातांऐवजी उलथण्याचाही वापर करा आणि तुम्ही बघू शकता भाकर अगदी टम्म फुलायला सुरुवात झालेली आहे. अगदी हळूवारपणे तिचे उलथण्याने काठ दाबून घ्या किंवा जर नाही तर तुम्ही कॉटनच्या कपड्यानेही छान ती भाकरीचे काठ शेकून घेऊ शकता. अगदी अलगदपणे भाकरीचे काठ छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी खरपूस आणि मस्त अशी भाकर भाजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. थोडा जिथे आपल्याला कच्चासा भाग वाटेल तिथे पुन्हा आपण त्याला भाजून घेऊया.
आणि ही भाकर आपण एका जाळीवर किंवा टोपलीत काढून घेऊयात. अशाच प्रकारे आपण अजून एक भाकर थापून घेतलेली आहे आणि ती सुद्धा आपण आता छान भाजून घेऊया. भाकर करताना गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची असते, नाहीतर मग त्याने सुद्धा भाकर फुलत नाही. फक्त ज्यावेळी आपण भाकरीला पाणी लावून घेतो त्यावेळी मात्र गॅसची फ्लेम लो करा, कारण हाताला खूप जोरात झळ लागते. एकदा का पाणी लावून झालं की गॅसची फ्लेम ही आपल्याला हायच ठेवायची आहे. अगदी थोडं पाणी आवठळलं की लगेचच आपण भाकरीला पलटवून घेणार आहोत, नाहीतर मग ती खूप कोरडी होते. तर भाकर छान पलटवून झाली की तुम्ही बघू शकता खालूनही ती अगदी छान भाजली गेलेली आहे. आता आपण तिला पुन्हा एकदा पलटवून घेऊया आणि आपोआपच ती बघा किती सुंदर फुलते. आणि ही सुद्धा भाकर आपण अगदीच छान भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता भाकर दोन्ही बाजूने अगदी खरपूस भाजली गेलेली आहे. तर आपल्या अगदी गरमागरम आणि खरपूस अशा बाजरीच्या भाकरी तयार झाल्या आहेत आणि त्यासोबत लसणाची चटणी म्हणजे तर विचारूच नका, अगदी सुंदर बेत आहे. बऱ्याच ठिकाणी अजूनही बाजरीची भाकरी आणि लसणाची जाड चटणी न्याहारीसाठी अगदी आवडीचा मेनू असतो. तर नक्कीच बाजरीची भाकरी या पद्धतीने करून बघा. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.